नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्व मैत्रिणींचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, गुढीपाडवा जवळच आलेला आहे. तर ही पहा, सर्व सध्या ट्रेंड सुरू आहे तो नऊवारीचा. आपल्याला पण नऊवारी नेसू वाटते का नाही, तशीच आपण आपल्या गुढीला पण नऊवारी नेसूया. शाही मस्तानी किंवा नऊवारी प्लेट्सची. तर आज आपण पाहणार आहोत नऊवारी साडी कशी स्टिच करायची आणि तेही आपल्या गुढीसाठी. तर इथे मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसला एका साईडला आपल्या फुल काट आहेत. तर पाहू शकताय तुम्ही, इथे मी पूर्ण ब्लाऊज पीस अंथरून घेतलेला आहे आणि उंची घेतलेली आहे पंधरा इंच आणि पंधरा इंचाच्या अर्ध करायचं आहे निम्म, तर त्याचे इथं साडेसात इंच बघा अशा पद्धतीने टेप आपण अर्धा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं तिरपी रेष मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी तिरपी रेष मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे इथे कट करून घ्यायचं आहे. तर मी ही पूर्ण मस्तानी कशी शिवायची साडी ती मी शिकवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पाहत राहा. पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा इथे प्रयत्न करत आहे. I hope की तुम्हाला समजत असेल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे कट करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हे दोन्ही बाजू फोल्ड करून घेणार आहोत. सुरुवात फक्त मी इथे खाली ठेवून दाखवत आहे, मशीनवरती हे बसत नाही, त्यामुळे मी खाली खालीच ठेवून तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत, हे पाहू शकता. आणि अशीच तुम्ही साडी घडीची प्लेट्सची साडी तुम्ही यापेक्षा थोडी मोठी, म्हणजेच आता मी पंधरा इंच घेतलेली आहे, त्यापेक्षा डबल तुम्ही तीस इंचसुद्धा घेऊ शकता. यासाठी कापडसुद्धा आपल्याला एक्स्ट्राचा लागणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत आणि इथे पिन लावून घेतलेली आहे. हे पाहू शकता दोन्ही काठ आपल्याला असे दुमडून घ्यायचे आहेत. मशीनवरती गेल्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर ही पहा, इथे मी पिन लावून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला स्ट्रेट रेष मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर चला तर मग आता आपण मशीनवरती जाऊया. तर हे पहा, मशीनकडे आलेलो आहोत. तर सुरुवातीला मी जे काठ होते दोन्ही साईडचे, तर इथे मी दोन्ही काठ स्टिच करून घेत आहे. एक्स्ट्रा कलरचा धागा घेतलेला नाही मी, कारण तुम्हाला ते समजावं की कुठं कुठं स्टिच करायचं आहे. जर सेम जर धागा घेतला असता तर ते धाग्यामुळं स्टिच कुठं केलं हे थोडंफार लक्षात येत नाही, त्यामुळं मी थोडासा वेगळा धागा घेतलेला आहे. तर पाहू शकता दोन्ही बाजूला मी टिपा टाकून घेतलेला आहे आणि एकदम छान अशा आपल्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. तर वरती प्लेट्स ज्या आहेत त्यावरती मी इथे टिप मारून घेत आहे. ती पिन जे लावलेली होती आपण, ती पिन आपण काढून एक छान छोटीशी टिप मारून घेतलेली आहे. तर ते मोजून घ्यायचं आहे आपलं किती आलेलं आहे ते. आणि जे एक्स्ट्राचं थोडंसं काट उरलेलं होतं माझं, तर ते काट मी घेतलेला आहे आणि आपण जे मोजून घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा काट घेतलेलं आहे, पाहू शकता दोन्ही बाजूला, आणि मी दुमडून स्टिच करून घेतलेला आहे. आणि आपल्याला जे गुढीची साडी बांधण्यासाठी जी नाडी लागते, जी नॉट लागतं, तर ते मी रेडीमेड घेतलेलं आहे. तुम्हाला जर स्टिच करून घ्यायचं असेल तर तुम्ही ते स्टिच करून घेऊ शकता. आणि या नॉटचे जे धागे निघू नये म्हणून मी इथे छोटे छोटे गोंडे बनवलेले आहेत. एक प्रकारे धागे निघू नये म्हणून पण होतं आणि दुसरी गोष्ट सुंदर दिसावं यासाठी पण आपण हे गोंडे बनवून घेतलेले आहेत. सॉरी, लटकन आपण जे ब्लाऊजला बनवतो तशा पद्धतीने. तर हे पहा, दोन्ही बाजूला मी इथे ठेवून घेतलेला आहे अशा पद्धतीने नॉट मध्यभागी आणि दोन्ही साईडने मी इथं असं स्टिच करून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आतल्या बाजूला मी हे नॉट टाकून स्टिच केले. आता हे दुसरं जे काठ होतं ते आपण घेतलेलं आहे आणि इथं फोल्ड करून उलट्या बाजूने आपण टाकून घेतलेलं आहे, पाहू शकताय. आणि वरून वरून स्टिच करून घेत आहे मी. एक बॉक्स तयार होतो आपला इथे. हे पहा, अशा पद्धतीने एक बॉक्स तयार झालेला आहे. एक्स्ट्राचं कापड इथे आपण कट करून घेत आहोत. हे पहा, अशा पद्धतीने छोटासा बॉक्स तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ही साडी कशी वाटली, तुम्हाला आवडली का नाही हे कमेंटमध्ये सांगायला मला नक्कीच विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. मैत्रिणींनो, तुमच्या एका लाईकने मला नवीन व्हिडिओ बनवल्यास खूप खूप प्रोत्साहन मिळतं. तर या चॅनलवरती मी आणखीन खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत, blouse designs वगैरे, तर ते पाहायला नक्कीच विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.